गोंदिया मोठमोठ्या शहरांमध्ये आपण ड्रगच्या सेवन करीत असल्याचा आणि ड्रग साठा पकडण्याच्या बातम्या नेहमीच ऐकतो, परंतु आता हा ड्रग रॅकेट गोंदिया जिल्ह्यात सुद्धा येऊन पोहोचलेला आहे. ही अत्यंत चिंताजनक बाब असल्याचे दिसून येत आहे आणि अनेक पालकांची आता चिंता उडवणारी ही बाब आहे. आज गोंदिया जिल्ह्याच्या देवरी येथे एम डी ड्रगच्या एक पॉईंट सहा ग्रॅमच्या साठ्यासह बसस्थानकावर दोघांना अटक करण्यात आली. आरोपी हेमकृष्ण तरजुले राहणार साकोली आणि विक्की राऊत राहणार देवरी या दोघांना एम डी ड्रगच्या साठ्यासह देवरी पोलिसांनी अटक केली असून यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे की हा ड्रग सेवन आता गोंदिया जिल्ह्यासारख्या अतिदुर्गम भागामध्ये विक्रीसाठी येत असून अनेक तरुण त्याच्या आहारी जात असल्याचे कारवाईत निष्पन्न होणार आहे. त्यामुळे या ड्रग आता महानगरांच्या नंतर आता गावातही पोहोचले असल्याचे दिसून येत आहे. या कारवाईत अनेक बाबी उघड होणार असल्याचे दिसून येणार आहे. पुढील कारवाई देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील करीत आहेत.
दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्रगस्तकामी अ, देवरी पोलीस स्टेशनचे ए पी I Ganga Kachur हे रात्रगस्त करत असताना अ, देवरी पोलीस अ, देवरी बस स्थानकाच्या हद्दीमध्ये दोन संशयित इसम आढळून आले. अ, त्यांच्यासोबत टू व्हीलर आणि दोन मोबाईल होते. त्यांना जरा संशय त्यांच्याबाबत संशय निर्माण झाल्यानंतर विचारपूस केली असता त्यांच्याकडे अ, दोन अ, पॉलिथिनच्या झिपलॉक थैलीमध्ये एम डी सदृश्य ड्रग हे N D P S act अंतर्गत येणारे ते आपल्याला मिळून आलं. तर अ, त्यानंतर अ, संपूर्ण अ, रितसर कारवाई एन डी पी एस ॲक्टनुसार अ, म्हणजे आपल्याला अ, राजपत्रित अधिकाऱ्यामार्फत तसेच दोन शासकीय पंचांमार्फत ई साक्षीमध्ये अ, सदर घटनास्थळाचे पंचनामा करणे आवश्यक असल्याने संपूर्ण स्टेशन डायरीच्या नोंदी मेंटेन करून अ, कारवाई करण्यात आली असता आपल्याला त्या सदरील दोन आरोपींकडून साधारणतः एक पॉईंट सहा gram M D A narcotic drug आपल्याला मिळून आलेले आहे. त्या दोन्ही आरोपींवर आपण सध्या एन डी पी एस कलम आठ अ, बावीस अ आणि एकोणतीसनुसार अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत. अ, सदर अ, आरोपींपैकी एक आरोपी हा देवरीतील आहे आणि दुसरा हा साकोलीतील आहे. तर यांना सदरील ड्रग एम डी ड्रग हे कुठून उपलब्ध झाले या याबाबत आता पुढील तपास आपल्याकडून सुरू आहे. अ, दोन्ही आरोपी आपल्याला अ, घटनास्थळीच मिळून आले. त्यांच्याकडून आपण एम डी ड्रग, एक टू व्हीलर आणि दोन त्यांचे मोबाईल जप्त केलेले आहेत. त्यांच्या मोबाईलमधील डाटाच्या माध्यमातून आपण अ, त्या गुन्ह्याची बॅकवर्ड लिंक आपण तपासत आहोत आणि त्यांना हे ड्रग कुठून मिळाले याबाबत आपण अ, तपास करत आहोत.
ड्रग ड्रग्स क्वांटिटी किती आहे सर?
ड्रग्सची क्वांटिटी आहे साधारणतः एक पॉईंट सहा ग्रॅम.
एम डी ड्रगची सध्याची क्वांटिटी एकाजवळ जवळपास आठशे पॉईंट आठशे ऐंशी ग्रॅम मिळाले आणि दुसऱ्याच्या जवळ पॉईंट सातशे पन्नास ग्रॅम मिळून आले.
अंदाजे किंमत किती असेल त्याची?
अ, याची प्रति ग्रॅम किंमत असते तीन हजार रुपये. अ, म्हणजे गांजाच्या तुलनेत हे बऱ्याच अ, प्रमाणात महाग ड्रग आहे. पावडर स्वरूपात अ, मिळतं, क्रिस्टलाइन पावडर स्वरूपात मिळतं, मॅन्युफॅक्चर्ड ड्रग आहे. आजच्या तरुण पिढीला आजची तरुण पिढी जी आहे ही अ, व्यसनांच्या विळख्यात जास्त प्रमाणात अड अडकताना दिसत आहे. यामध्ये जास्त प्रमाण हे गांजा या एम डी पी एस घटकाचं आहे. तसेच अफीमचे देखील प्रमाण या भागामध्ये दिसून येत आहे आणि हायवेचा भाग असल्यामुळे आपल्याकडे एम डीची देखील वाहतूक हा या दृष्टीने निष्पन्न झालेली आहे. तर मी जास्तीत जास्त नागरिकांना, सुजाण नागरिकांना तसेच युवा पिढीला अ, हेच आवाहन करू इच्छितो की आपल्या निदर्शनास अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी आढळून आल्यास, कोणताही एन डी पी एस पदार्थ अ, सेवन करत असताना, बाळगून असताना, विक्री करत असताना कोणतीही व्यक्ती तरुण आढळून आल्यास आपण तात्काळ पोलीस दलाशी संपर्क साधावा किंवा अ, शासनाच्या एकशे बारा या हेल्पलाईनवर आपण कॉन्टॅक्ट करून याबाबत माहिती द्यावी. अ, गोंदिया पोलिसांमार्फत आपण याबाबत योग्य ती कारवाई नक्कीच करू. धन्यवाद.
अ, माझे नाव ज्योती राजू वाघ आहे. अ, मी एक सिंगल मदर आहे. अ, मी परट्रेडमध्ये एक वर्षापासून वर्किंग आहे. अ, माझ्या काही सेव्हिंग्स होत्या, त्या मी परट्रेड येथे गुंतवणूक केल्या आणि येथून मंथली फाय पर्सेंट असे रिटर्न्स मी मिळवले आणि त्या रिटर्न्समध्ये मी माझा घराचा अतिशय उत्तमपणे सांभाळ केला.